खरंच आभ्या, लय भारी माणसं आहेत तुमच्यात.
मग ह्याच्या पुढे लागशील का आमच्या नादाला? हा?
नाही लागा, उलट आता तुम्हाला जो नडेल का नाही त्याला यो सागर भिडेल.
नव्हता मोटर सोडला.
लय कौतुक आहे का तुमचं. अरे केवढ्यावर येता आणि रोज येता. मी काल आलो तर माझा घाम निघाला, म्हणले एखादं किलो वजन कमी होतंय का काय. खरंच तुमचं लय कौतुक आहे, तुम्ही तर रोज जाऊन येऊन करता. आज या सागऱ्याने तुम्हासनी मानलं.
मला असं वाटतं का नाही, ती ज्योती का नाही तुझ्यावर चिडल्या. तू त्या दिवशी त्या पोरीवर बोललास नाही काय तिचं नाव ते काजल.
काजल नाही, काजल.
हां तेच, त्याच्यामुळं का नाही ती तुझ्यावर चिडल्या.
गुड्डी
कशावर दुसरं पण काय असू शकतो ना.
बघायचं का? तू एक काम कर, हा या साक्षीवर बोल. जर का ज्योती चिडली समजा तिला तू आवडतोस.
साक्षी, तुझी मराठीची गृहपाठाची वही दे की.
काय
म्हटलं होतं का नाही, म्हटलं होतं का नाही?
भूक लागली, भूक लागली.
100% विषय आहे बरं का.
अहो सकाळी केले की भाकऱ्या, मग आता परत कशाला?
अगं सकाळी केलेला आभ्याला दिला डब्याला. आता मला रानात जायचंय, मला नको होय.
उठा, मी करते भाकरी.
काय गरज नाही, सासू भाकरी करत्या आणि सून बसून हाय, असलं काय बी मनात आणायचं नाही बघ. कवा तू कवा मी, दोघींनी बी करायचं. हं? आणि नाही केलं तरी बी जमतंय. चार भाकरी काय मला जड आहेत वय.
काल निम्मा खाल्ला होता.
असं बसून ठेवलं आणि लाड केला तर डोक्यावर बसेल बरं का मी तुमच्या.
आज काल लाईटच नव्हती, नाही तर काल झाला असता.
तुमच्या? हं? अगं तुझ्याच म्हण, तुझ्या तोंडून आत्तेच चांगलं वाटतं बघ ऐकायला.
आज 2ला आली. तिथं नानानं सोडला, मी जोडला, लाईटच गेली.
मी तुला आत्ताच म्हणेन ग, पण तुमच्या डोक्यावर म्हणजे तुझ्या आणि तुझ्या पोराच्या म्हणले ग.
कोणत्या पायपाना?
अगं होय, मग बस की.
हा. हम्म. नाही, प्लॅस्टिकचा पाईप आहे गोल गुंडायचा.
आणि हा 4-2 महिने झालं की काहीतरी कोर्स लाव, असं नुसतं घरात बसून राहू नगस.
ते बघायला येईल तवाच तवा.
बस खाली बस, तुला काहीतरी सांगायचंय.
काय ग?
आता बघ, आजपासनं ह्या सगळ्या घराची जबाबदारी तू घ्यायचीस. हं? घरात काय पाहिजे काय न ग हे सगळं तूच बघायचंस, सगळा हिसाब किताब ठेवायचा.
आणि तू?
मी होय, मी रानात आणि दादा गुराकडं.
आता त्याच्या नोकरीचं झालं की मग तो सकाळी कामावर जाईल आणि संध्याकाळी परत येईल. तेव्हा मी रानातलं आणि गुराचं दोन्ही बी बघते आणि तू घरातलं बघायचंस. आता आब्याची दहावी झाली ना की तो जाईल की मग गुराकडं, तेव्हा मी रानातलं आणि घरातलं दोन्ही बी बघल. तेव्हा तू बी कुठेतरी कामाला जायचं बघ. एवढी शिकलेली आहेस, नुसतं घरात बसून वाया जाऊ द्यायची नाही मी.
आत्ते, अगं लग्न करून अजून महिना बी झाला नाही, एकदमच किस्ता जबाबदारी टाकतेस.
अगं मग केव्हा तरी घ्यायचीच आहे की. हा, आणि हा, घरात तुला वाटेल तसं राहायचं. गाऊन घाल, ड्रेस घाल, मला काय बी म्हणायचं नाही बघ. सणासुदीला केव्हा तरी साडी नेसलीस ना तरी चालेल.
आणि मग माणसं काय म्हणतात?
हा, माणसं काय म्हणतात त्यांना काय उत्तर द्यायचं ते मी बघते की. आता सासूच काय म्हणणं नाही म्हणलं माणसांना काय भ्यायचंय?
आत्ते, तुला एक सांगू?
हम्म.
तू सेम पप्पांगत आहेस. त्यांनी बी कवा हे करू नको ते करू नको असं म्हणलं नाही. त्यामुळे मला कवा काय करायचं आणि काय नाही हे आपसुकच कळलं. तुझ्यात मी पप्पांना.